कोरेगाव नगरपंचायत कार्यालयावर विनापरवाना मोर्चा आणणाऱ्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांसह कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करा, सत्ताधारी नगरसेवकांची पोलिसांकडे मागणी. पोलीस निरीक्षकांना दिले पत्र. कोरेगाव नगरपंचायत कार्यालयावर शुक्रवारी सकाळी विनापरवाना आक्रमक मोर्चा काढत नगराध्यक्षा, मुख्याधिकारी व नगरसेवकांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगरसेवक आणि कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सत्ताधारी कोरेगाव विकास आघाडीच्या नगरसेवकांनी केली आहे. आघाडीच्या वतीने नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांसह नगराध्यक्ष दीपाली बर्गे, नगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे व मुख्याधिकारी विनोद झळक यांनी स्वाक्षरी करून पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना शुक्रवारी दुपारी तीन वाजता एक पत्र दिले असून त्यावरून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या पत्रामध्ये म्हटले आहे की दिनांक तीन ऑक्टोबर रोजी नगरपंचायत कार्यालयावर विनापरवाना आक्रमक मोर्चा आणण्यात आला होता. मोर्चामध्ये नगरसेवक हेमंत बर्गे, नगरसेविका प्रभावती बर्गे, मोनिका धनावडे यांच्यासह प्रीतम बर्गे, गणेश धनावडे, दिनेश सनस व नागरिक सहभागी झाले होते. मोर्चातील निलेश सपकाळ यांनी नगराध्यक्षा, मुख्याधिकारी व सर्व सदस्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आहे. त्याचबरोबर मोर्चामधील समाविष्ट नागरिकांनी शाब्दिक बाचाबाची करत मारहाण होईल अशी परिस्थिती निर्माण केली होती. घटनास्थळाचे चित्रीकरण करण्यात आले असून ते या पत्राद्वारे जोडून देण्यात येत आहे. कायद्यानुसार चित्रीकरणाचे अवलोकन करून गुन्हा दाखल करावा अशी विनंती या पत्रात करण्यात आली आहे. या पत्रावर नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, नगरसेविका स्नेहल आवटे, साईप्रसाद बर्गे, वनमाला बर्गे, सागर दत्ताजीराव बर्गे, सागर विरकर, संजीवनी बर्गे, संगीता ओसवाल, परशुराम बर्गे, शीतल बर्गे, सुनील बर्गे, ॲडव्होकेट अमोल भोतकर यांच्यासह मुख्याधिकारी विनोद झळक यांची स्वाक्षरी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांनी विनापरवाना आक्रमक मोर्चा नगरपंचायत कार्यालयावर आणला. त्यांनी नगराध्यक्षांना उद्देशून घोषणाबाजी करत प्रवेशद्वारावर येण्यास भाग पाडले. यावेळी नगरसेवक व नागरिक आक्रमक भूमिकेत जोरजोरात बोलत अंगावर धावून येत होते. पती या नात्याने महेश साहेबराव बर्गे यांनी पत्नी असलेल्या नगराध्यक्षा दीपाली बर्गे यांचे संरक्षण केले. त्यात त्यांनी चुकीचे काय केले? एका महिलेला टार्गेट टार्गेट करण्याचा हा प्रयत्न असून विनाकारण राजकीय भूमिकेतून महेश बर्गे व दीपाली बर्गे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत, असे सत्ताधारी आघाडीतील नगरसेवकांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले.
कार्यालयीन कामकाजामध्ये हस्तक्षेप करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांचे स्वतंत्र पत्र. नगराध्यक्षा दीपाली बर्गे व मुख्याधिकारी विनोद जळक यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना आणखी एक स्वतंत्र पत्र दिले असून त्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेविका प्रभावती बर्गे यांचा मुलगा प्रीतम बर्गे व तुषार बर्गे तसेच नगरसेविका मोनिका धनवडे यांचे पती गणेश धनवडे यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नगरपंचायत कार्यालयात शुक्रवारी मासिक सभा आयोजित करण्यात आली होती. सभा सुरू होण्यापूर्वी प्रीतम बर्गे, तुषार बर्गे व गणेश धनावडे यांनी नगरपंचायत कार्यालयामध्ये जबरदस्तीने घुसून कार्यालयीन कामकाजामध्ये हस्तक्षेप करत दमदाटी केली. त्यामुळे त्यांच्यावर शासकीय नियमानुसार शासकीय कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे.